आम्ही आता चाललोय फाटी जमवायला. पावसाळची फाटी जमवतोय आम्ही, पावसाळची फाटी जमवतोय. तर आणलेली आहेत ते आता लावायची कामं करतोय.
आई माझी लावते. आई माझी फाटी लावते, बाबा लावतात, पप्पा लावतात.
पप्पा फाटी लावतात, मी बेल्ट आणतो, थांबा. <clears throat> फाटी आता आणतोय आम्ही, इथून आणलेली आहेत ते आता आम्ही लावतोय. ही सगळी एवढी आई पावसाळची सोय.
पावसाची सोय.
काय म्हणते पप्पा? पावसाळची सोय. सुकी पाटी लागतात तिथे लावायची, त्याच्यावरती मग कापड टाकायचं, ह्या सगळ्या गोष्टी आल्या त्याच्यात सगळ्या.
पावसाला बरोबर करायचं पाहिजे.
आगोटची सोय बोलतात त्याला, आगोटच बोलतात ना आमच्या भाषेत, गावठी शब्द. आगोट म्हणजेच पावसाळा.